शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून ओरिसा, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. बघतो की आज यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आज दुपारी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे वातावरण तयार झालं होतं त्या संदर्भातली उपग्रही छायाचित्र आपल्याकडे उपलब्ध आहे. उद्या देखील विदर्भाच्या चंद्रपूर, गडचिरोली किंवा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागात पावसाची शक्यता कायम आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि पूर्व भारताच्या बाजूने पावसाळी वातावरण तयार होतं. हे पावसाळी वातावरण 9 तारखेलाही फारसं प्रभावी असणार नाही, मात्र विदर्भात काही ठिकाणी विरळ पावसाची शक्यता कायम आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण 10 तारखेला निर्माण करेल. 11 तारखेला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण असणार आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र अधिक पावसाचं वातावरण 13 तारखेला तयार होण्याचा महाराष्ट्रातला अंदाज अजून कायम आहे. आता महाराष्ट्रात GFS मॉडेलने 14 तारखेलाही पाऊस दाखवायला सुरुवात केली आहे. 15 तारखेला देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता असून मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव राहील. महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण 16 तारखेपासून कमजोर होईल. ECMWF मॉडेलने 8 तारखेला पूर्व विदर्भात हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. या मॉडेलने 9 तारखेलाही विदर्भातून पाऊस सरकण्याचा अंदाज दिला आहे. 10 तारखेला महाराष्ट्रात वातावरण बदलेल. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगाळ वातावरण वाढेल. 11 तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता कायम आहे. 12 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भागात जोरदार पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहील असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रात यापूर्वी 14 तारखेला कमी पाऊस दाखवला जात होता, परंतु पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. 15 तारखेला हे पावसाळी वातावरण थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग असं राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमजोर होईल, थोडं पश्चिम महाराष्ट्रात वातावरण राहील. आपण 17 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज ECMWF मॉडेलच्या IFS मॉडेलने दाखवला आहे. पण मात्र आपण त्या पुढचा अंदाज आपण AIFS model बघणार आहोत. हे आर्द्रतेचं प्रमाण भारतात कसं वाढतं आहे या संदर्भातला अंदाज आहे. 18 तारखेला या वातावरणात वाढ होण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला. 19 तारखेलाही मान्सूनपूरक वातावरण वाढणार आहे. 20 तारखेला देखील या वातावरणात वाढ होईल. हा अंदाज जवळपास 21 तारखेपर्यंत पोहोचला आहे आणि 21-22 तारखेला अंदमानात मान्सूनची शक्यता असते. या ठिकाणी मान्सून केरळ आणि अंदमान निकोबार बेटांवर या मॉडेलने खूप अगोदर येण्याचे संकेत दिले आहेत. सध्याचं आपण विदर्भातील वातावरण बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागात आत्ता पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील वातावरण पावसाळी आहे. हे वातावरण दुपारी जवळपास चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत होतं. त्यानंतर थोडं ते दक्षिणेला सरकलेलं दिसतंय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं हे वातावरण तयार झालेलं आहे. हवेचा दाब 1004पेक्षा कमी होत नाही तोपर्यंत कोणतीही वादळी परिस्थिती दोन्ही समुद्रात निर्माण होणार नाही. ज्या क्षणी 1000 हेक्टापास्कलच्या कमी हवेचा दाब जाईल त्या क्षणी त्या ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होईल. मात्र अद्याप तरी सध्या कोणत्याही समुद्रामध्ये असं वातावरणाची शक्यता नाही. मात्र 16 तारखेला हवामानात बदल होतोय. अरबी समुद्रातून वारे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला येत आहेत आणि पुन्हा एकदा तामिळनाडूवरून तो केरळवर सरकत आहेत. म्हणजे एक पहिली चक्राकार स्थिती आपल्याला या ठिकाणी तयार होताना दिसते आहे. या ठिकाणी 1006 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. हा 999पर्यंत खाली आला की या ठिकाणी डिप्रेशन किंवा वादळ तयार होईल. अरबी समुद्रातून मान्सूनपूरक अशा प्रकारच्या वाऱ्यांचा प्रवाह सुरू झाला आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून लवकर येण्यास हरकत नाही. उद्या महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान जळगावला, सांगलीला 42 अंश, नांदेडला 42 अंश, तर इतरत्र किमान तापमान मुंबईला 30 अंश सेल्सिअस राहणार आहे किंवा उष्णतेची लाट कायम आहे. हा जवळपास 16 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. उद्या सकाळी यामध्ये 17 तारखेचा अंदाजही समाविष्ट होईल. मात्र आपल्याला एक स्पष्ट दिसतं आहे की महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने तरी जोरदार पावसाचं वातावरण पुढील 10 दिवसात दाखवलं आहे. उद्या देखील विदर्भात थोडं पावसाळी वातावरण असू शकतं असा अंदाज आहे. पावसाळी वातावरण एकदमच महाराष्ट्रात सुरू होईल असं नाही, परंतु आनंदाची बाब म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने बाष्पयुक्त ढग निर्माण होऊ लागले आहेत. आपण बघतो की 9 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा एक प्राथमिक अंदाज आहे. 10 तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत अतिशय विरळ स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खरा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगावरून सुरू होतो आहे. मान्सूनपूर्व पावसाची सुरुवात असल्याचं हे लक्षण आहे, कारण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर जेव्हा ढग जमा होऊ लागतात तेव्हा ते मान्सूनचे संकेत असतात.
आपण बघतो पर्जन्यछायेच्या प्रदेशात 11 तारखेला पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात सकाळपासूनच 12 तारखेला पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाळी प्रभाव राहील. 12 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्यापैकी बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होईल. यामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात याचा समावेश असेल. आपण बघतो 13 तारखेला देखील सकाळपासूनच मराठवाड्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. तर 13 तारखेला दुपारी देखील मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, सोलापूर भागात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होतील. 14 तारखेला देखील आपल्याला आता काही मॉडेल पाऊस दाखवू लागले आहेत आणि याही मॉडेलने 14 तारखेला पावसाचा अंदाज बदलताना दाखवलेला आहे. आज आपण केवळ दूरवरचा अंदाज दिला आहे. उद्यापासून संध्याकाळचा व्हिडिओ केवळ 48 तासाचा असेल. 15 तारखेलाही पावसाची शक्यता महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये आहे. 16 तारखेला देखील कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली या भागात पावसाची शक्यता आहे, परंतु 16 नंतर थोडं काही दिवस पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र वातावरण आता बदलतं आहे, त्यामुळे पुढचा अंदाज देखील बदलू शकतो. हवामानातल्या बदलाचा अंदाज आपण दररोज देतच असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.